नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
समुद्राची खोली मोजता येते, मात्र एखाद्या स्त्रीच्या मनाची खोली मोजणं कठीण असतं असं म्हटलं जातं. एखाद्या स्त्रीच्या मनात काय सुरू आहे, ती केव्हा काय करेल अथवा केव्हा कोणतं रूप धारण करेल हे कुणालाही कळत नाही. शरीर सुखासह धनाची लालसा बाळगणारी स्त्री कुणाच्या मनाचा विचार करत नाही. तन आणि धन कायमस्वरूपी टिकणारे नसते, मात्र मन हे चिरकाल टिकणारे असते, हे काही लालसी स्त्रियांना कळत नाही. आणि याचं कारण म्हणजे तारुण्याच्या नादात त्यांची बुद्धी भरकटलेली असते. अनैतिक संबंधातून भावनाने आपल्या विद्यार्थ्यांनाच प्रियकराच्या हत्येची सुपारी दिली. यासाठी विद्यार्थ्यांना 2 लाख रुपये दिले. मुलांनी तरुणाचा निर्घृण खून केला, परंतु तरुणाच्या खिशातील एका चिठ्ठीमुळे हत्येचा खुलासा झाला. तारुण्याची मौज मस्ती आणि धनाची लालसा अशा काही स्त्रियांना स्वस्थ बसू देत नाही. भावना सुशांत कदम, राहणार वृंदावन नगर, म्हसरूळ, हिनं 2 लाख रुपये देऊन गगन कोकाटे याला जीवे ठार मारण्याची सुपारी दिली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळात तात्काळ भेट देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी हे अशोकनगर, सातपूर, नाशिक भागातील असल्याबाबत माहिती मिळाल्यामुळे त्यांनी आरोपीची नावे निष्पन्न केली. या गुन्ह्यातील आरोपी हे अशोकनगर, सातपूर भागात असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी वेगवेगळी पथके तयार करून वरिष्ठांच्या परवानगीने आरोपितांचा शोध घेण्यासाठी शासकीय वाहनाने सातपूर भागात रवाना केली. पथकाने अशोकनगर, श्रमिकनगर, सातपूर भागातून आरोपी संकेत शशिकांत रणदिवे (वय 20), राहणार अशोकनगर, सातपूर, मेहफूज रशीद सय्यद (वय 18), राहणार अशोकनगर, सातपूर, रितेश दिलीप सपकाळे (वय 20), राहणार बोरकल व्हॉली चौकीजवळ अशोकनगर, सातपूर, गौतम सुनील दुसाणे (वय 18), राहणार शहीद सर्कल, गंगापूर वाईनच्या मागे, गंगापूर रोड अशांना ताब्यात घेऊन त्यांना या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी मयत गगन प्रवीण कोकाटे याला जीवे ठार मारण्यासाठी महिला भावना सुशांत कदम हिने 2 लाख रुपये देऊन जीवे ठार मारण्याची सुपारी दिल्याबाबत सांगून गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर पुढील तपासासाठी आरोपींना पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1च्या श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काझे, नाझीम खान पठाण, प्रशांत मरकड, देविदास ठाकरे, महेश साळुंके, प्रदीप म्हस्ते, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, राजेश लोखंडे, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, अप्पा पानवळ, मुक्तार शेख, राम बर्डे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, समाधान पवार, पोलीस अंमलदार अनुजा येवले, किरण शिरसाट, सुकाम पवार, तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस हवालदार कैलास शिंदे, महेश नांदुर्डीकर, सागर कुलकर्णी, महिला पोलीस अंमलदार रोहिणी भोईर अशांनी केली आहे.
शहाजी कोकाटे, राहणार वृंदावन नगर, हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक पोलीस दलातून रिटायर झालेले आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे (वय 26 वर्ष) याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर 3च्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झालेले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या मनात तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून म्हणजे त्यांना 2 लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. पोलीस स्टेशन पंचवटी येथे 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपीविरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत.
किती आरोपी झाले?
आतापर्यंत आमच्याकडे 5 मेन आरोपी आणि 2 याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. आम्ही आज 5 आरोपी एका स्कूलमध्ये ती शिक्षिकेचं नोकरी करत आहे.
तिने विद्यार्थ्यांना सुपारी दिलेली अशी काही माहिती
नाही, तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर.